अकोला शहरात चोरटे सक्रिय झाले असून त्यांनी आता दुकान फोडण्यासाठी आणि नुकसानीसाठी एक नवीन व धोकादायक फंडा वापरल्याची घटना उघडकीस आली आहे. डाबकी रोड पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बाळापूर नाका भारती प्लॉट येथील नितीन देशमुख यांच्या बंद दुकानाला फटाक्यांच्या मदतीने पेटवून देण्याचा प्रयत्न अज्ञात उपद्रवींनी केला. रात्री काही खोडसाड तसेच उपद्रव माजवणाऱ्यांनी नितीन देशमुख यांच्या दुकानाला लक्ष्य केले. दुकान फोडण्याच्या उद्देशाने या चोरट्यांनी दुकानाच्या कुलपात प्रथम सुतळी बॉम्ब फोडला. सुदैवाने नितीन देशमुख यांचे हे दुकान काही दिवसांपूर्वीच भाडेकरूंनी खाली केले होते, त्यामुळे आतमध्ये कोणताही मौल्यवान माल नव्हता. यामुळे मोठा आर्थिक अनर्थ टळला. यापूर्वीही बाळापूर नाका परिसरात काही बंद दुकानांजवळ अशा प्रकारचे उपद्रवी प्रकार घडले आहेत. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. दिवसाढवळ्या अशा पद्धतीने दुकानाच्या कुलपांची तोडफोड करून आग लावण्याचा प्रयत्न करणाऱ्या या चोरट्यांवर आणि उपद्रवींवर डाबकी रोड पोलीस नेमकी काय कारवाई करणार असा संतप्त सवाल परिसरातील नागरिक उपस्थित करीत आहेत. या घटनेमुळे शहरातील बंद दुकानांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी तातडीने कठोर कारवाई करून अशा प्रवृत्तींना आळा घालावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.
दिवाळीचा एक मुहूर्त साधून काही मूर्ख लोकांनी हे दुकान पेटवून देण्याचा प्रयत्न केला. कर्मधर्म संयोगानं हे दुकान रिसेंटली आता खाली झालेले आहे, नाही तर याच्यामध्ये कंट्रोलचा माल होता, भाडे करून बाजूच्या कंट्रोल दुकानावाल्यांनी ठेवलेला. तर मुद्दामून दुकान पेटवून देण्याचा खोडकर प्रयत्न कुठेतरी अज्ञात व्यक्तीने इथं केलेला आहे. आणि असा त्रास मला बऱ्याच वेळ झालेला आहे. तिथं माती फेकणे, तिथली फ्रेम तोडणे, इथलं होल्डर तोडणे, तिथून लाईटचं हे करणे, अशा प्रकारचा बरेच वेळा प्रकार झालेला आहे. तिथं पोलीस प्रशासनाने या रोडवर C C T V camera ठेवून आधीच या एरियाचं नाव खूप बदनाम आहे. बाळापूर नाका म्हटला की लोक म्हणतात बा की तो चुकीच्या लोकांचा एरिया आहे. हा कन्सेप्ट दूर करण्यासाठी पोलीस प्रशासनाचा प्रयत्न करावा एवढीच आमची विनंती आहे.